दुपारचे वाजले साडेबारा आणि सगळी गुरं आपली आता वाड्यात आली आहेत विश्रांती करायला. एक गाय बाहेर आहे नवीन, तर ती आता येईलच. आज ब्लॉग मी उशिरा सुरू केला आहे कारण सकाळपासून अजिबात वेळ नव्हता. जेवण चालू आहे, ते झालं आहे स सगळं, फक्त माझी भाजी शिजते घेवड्याची. इथे सकाळचा फोडणीचा भात उरला आहे आणि सुयोगना बुर्जी केली आहे अंड्याची, चपाती आणि भात आणि मसुराची आमटी. हा सकाळचा फोडणीचा भात आहे, जो माझ्यासाठी केला होता, पण एवढा मला काही संपला नाही. नेहमीप्रमाणे माऊ इथे तिचं जेवण जेवून झोपली आहे आणि इथे सुयोग बसलेत, आराम करते. आराम असा नाही आहे, सकाळपासून आम्ही भाजी काढून काढून त्याच्यातच आमचा वेळ गेला आहे, त्यामुळे बाकीच्या कामांना काही टाईम मिळाला नाही आम्हाला. तर हे बघा, इथे पण भाजी काढून ठेवायला सांगितलेत, पण अजून काय आले नाही द्यायला. सकाळच काढायला बरी पडते ना भाजी, डेअरीवर जाताना घेऊन जातात मग सुयोग.
हो, ती डेअरीवर जाताना घेऊन जायला परवडते ते.
असं अधू अधीमध्ये सांगितले ना की कसं जेवण करता करता मला चार वेळा बाहेर यायला लागलं.
परत अजून तिथे तीन काढायचे, रत्नागिरीला पाठवायचे,
अजून रत्नागिरी ना असं सर्व असतं, त्यामुळे ना आज आम्हाला ना सगळ्या अळीमध्ये शेणखत घालायचं होतं, तर ते पण राहिलं. आणि काय करायचं होतं, फवारणी ना, फवारणी करायची होती, पण आता उन्हामध्ये करून काय चालणार नाही फवारणी वगैरे.
फवारणी करायची.
साडेबारा तर झालेच. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा श्री या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मगाशी बोललीच तुम्हाला की भाजी सतत काढायची होती, सारखी सारखी ऑर्डर आहे, त्यामुळे ना व्हिडिओ शूट करायला सकाळपासून वेळ नाही मिळाला. आणि दुसरं कारण म्हणजे आमच्या बाजूच्या जागेमध्ये ना काम चालू आहे, तर तो पण आवाज येतो आहे. म्हटलं आता थोडंसं बसलो आहे आम्ही, तर म्हटलं करते थोडंफार काय दाखवायला मिळालं तर. व्हिडिओ जेव्हा मी शूट करायला जाते ना तेव्हा नेमकी ती मशीन चालू होते आणि वेळ वाट बघते की कधी ते थांबतंय आणि कधी मी व्हिडिओला स्टार्ट करते. पण मला वाटत नाही की आज दिवसभरात जास्त व्हिडिओ बनेल असं, कारण तो आवाज सारखा व्हिडिओत येत राहणार आणि तुम्ही डिस्टर्ब होणार. म्हणून मी ना थोडं थांबून बघून त्यांची मशीन कधी चालते कधी बंद होते या हिशोबाने मी व्हिडिओ शूट करते. तर आता थोड्या वेळासाठी बंद होती म्हणून म्हटलं इंट्रो देऊया. तितक्यात आवाज तुम्ही ऐकलाच असेल व्हिडिओमध्ये की त्यांचं काम चालू झालं आहे. पण आता त्यांनी काम घेतलं आहे म्हटल्यानंतर ते काम तर त्यांचं करणारच आज दिवसभर. ठीक आहे, आपण थोडा व्हिडिओ थांबून थांबून करूया. एक दिवस सर्व निवांत चाललं आहे. तर आता मशीनचा आवाज बंद झाला आहे. तर मला एक सांगायचं आहे, म्हणजे आपल्याला ना एक कमेंट आली होती की ना तुमच्या घराची टूर बघायला आवडेल आणि आजूबाजूला म्हणजे की आमच्या घराभोवती किती जागा आहे, तर ते सुद्धा ऐकायला आवडेल असं. तर घराची टूर म्हणाल ना तर घर काय आमचं इतकं मोठं नाही आहे टूर करण्यासारखं. हां, किती आपलं तरी पूर्ण टोटल बांधलेलं आहे? बावीस बाय बत्तीस ना, बत्तीस बाय बावीसचा असं पूर्ण हे आहे.
बत्तीस बाय बावीस.
म्हणजे घर घर टाईपच आम्ही बांधलं आहे घराच्या हिशोबाने, पण त्यात जास्त जागा ही आमच्या गुरांसाठी आहे आणि थोडीशी जागा फक्त आमच्यासाठी आहे.
हां, छोटी रूम आहे.
कारण पुढे पुढे प्लॅन आहेत घर बनवायचं ह्याचं, परत पडवी बाहेर काढून गुरांसाठी व्यवस्थित असं पॅक बंद जागा करायची त्यांना, असं सर्व आहे. तर टूर मी नंतरच दाखवेन, आता एवढ्याशा घराची टूर काय दाखवणार ना, कारण एकच खोली अशी आमच्यासाठी राहण्यासाठी आणि बाकी वाडा तर तुम्ही बघतातच रोजच्या रोज, तो आपल्या व्हिडिओमध्ये दिसतोच. आणि आता जागेचं म्हणाल ना तर जागा किती आहे, तर टोटल जागा आमची साडेसात गुंठ आहे, घर पकडून आणि आजूबाजूचा परिसर. आता घर किती गुंठ किती जागेत बनलं आहे आता मला एवढा अंदाज नाही ना आपल्याला, तरी किती जागेत, म्हणजे खूप कमी जागा गेली आहे साडेसातपैकी दोन गुंठ्यामध्ये पकडा घर गेलं आहे.
घर काय दो- दोन गुंठ्यामध्ये असेल.
बाकी सगळी जागा ही आम्ही यूज करतो म्हणजे भाजीपाल्यासाठी वगैरे. आणि अजून पाठी पाठची जी जागा आहे ना म्हणजे त्या साईडची, ती अजून मोकळीच आहे तिकडे.
हम्म, तिकडची.
हां, तिकडे ते पुढचे प्लॅन आहेत. तर टूर वगैरे मी नंतर दाखवेन तुम्हाला, पण आता सुयोग ना तुम्हाला दाखवतील की कसं कसं काय आहे ते बाहेरच्या जागेचं आपलं.
काय
म्हणजे कसं ना व्हिडिओमध्ये त्यांना कळत नाही आहे ना की नक्की कशी जागा आहे वगैरे.
बाहेरचं काय अशी जायचं.
तर जागा काय अशी चौकोनच आहे पूर्ण, पण दाखवत दाखवतो तुम्हाला.
हम्म,
आज आता वेळ आहे तर दाखवतो, कारण आज काय काम नाही आहे, काम केलंच नाही आम्ही म्हणून. तर बाजूला जरा काम चालू आहे, तिकडे माणसं आली, ते गेल्यानंतर मग दाखवूया है ना.
हम्म, हो.
तर आता जाईपर्यंत मला वाटतं संध्याकाळ होईल, कारण आज दिवसभराची त्यांची मजुरी असेल कामाची. तसं थोडं दाखवूया तुम्हाला, संध्याकाळीच दाखवतो, कारण सुयोग डेअरीमधून आल्यावरती मग दाखवतील ते तुम्हाला.
संध्याकाळी दाखवू.
तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. म्हटलं आज काय नाही तर लक्षात आलं माझ्या कमेंट करायला, तुमच्या कमेंटची उत्तरं अस म्हणजे तुमच्या कमेंटचे जे प्रश्न असतात त्याप्रमाणे आम्हाला दाखवायला पण लागतात आणि दाखवणार होतो, पण म्हटलं तर काय व्हिडिओ दिसतंय ना म्हणून मग एवढं काय असं डिटेल्समध्ये दाखवत नव्हतं. पुढची सगळी जागा तर आमची भाजी भाजीमध्येच गेली आहे आणि तसं त्याच्यामध्ये बरंच काही करू शकतो, पण आम्हाला भाजीला पण आम्हाला बॅकअप पाहिजे म्हणून म्हणजे साईट असतं ना ते थोडं आपला घर खर्च निघतो त्याच्यामध्ये, वरचा खर्च म्हणून भाजी आणि गुरं तर आपली आहेतच. तसं बघूया काय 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 अजून डोक्यात आहेत, पण त्या सगळ्या गोष्टींना घडायला खूप वेळ लागतो. <laughs> त्याच्यामध्ये सगळ्या घडता घडताना मध्ये मध्ये खूप अडथळे पण येतात.
लगेच होत नाही.
तर ठीक आहे, चालायचंच असं सर्व. नवीन गाय पण आली आताच. तिकडे सगळे जेंट्स आहेत ना ते कामं करतायत, त्यामुळे ती बाचकली येताना ना.
हम्म.
पटकन तिला कळलं नाही, फिरून आली अशी सगळी. नाही इकडून कधी येत नाही, तिची वाट नाही ती, ती अशी समोरूनच येते.
फिरून आले.
पण आज काय माहिती एकटीच मागे राहिली. लाईट गेली होती की काय?
नाही.
तर आता इकडूनच दाखवूया आपण. आता हा तर बघा सगळं आमचा वाडाच आहे पूर्ण. एवढ्या गायी बसतायत, म्हणजे गायी वासरं. जी ह्या साईडला चूल वगैरे आहे कोपऱ्यात आणि खाद्य वगैरे राहतं इकडे. तर हा पूर्ण वाडा, ही मागची साईड आहे. म्हणजे एवढी आम्ही ठेवली आहे कारण इथे ना पडवीचं काम करायचं आहे. इथे शेणखत आहे, शेणखळ आहे, तर ती शेणखळ आता काढून टाकायची आहे आणि दुसरीकडे करायची आहे. हे सगळं शेणखत तयार झालं आहे, तर ते आम्ही काढून काढून ना आता थोडं थोडं दोघं एक साईडला ठेवू. तर ही बघा, ही एवढी अशी पाठची साईड वाड्याची. वाड्यातूनच असं आतमध्ये जायला आहे, म्हणजे इथे आम्ही राहतो. सगळ्या वस्तू आहेत पण त्या एवढ्याशा जागेमध्ये आम्ही ॲडजस्ट केल्या आहेत, कारण सगळ्या मुंबईचा संसार आहे आमचा. तर एकूण एक वस्तू आहे <laughs> पण तो ह्याच्या ह्या जागेतच एवढेशा आम्ही सर्व ॲडजस्ट केलं आहे. फक्त मोठा कबाट आहे तो आमच्या खालच्या घरामध्ये आहे, कारण त्याला इथे जागा नाही आहे. आणि इथे असं छोटंसं किचन. आत्ताच भांडी वगैरे घासले त्यामुळे थोडा पसारा आहे इथे. इथून बाहेर गेलं की समोरचा सर्व परिसर, जिथे आपली भाजी करतो. इथे पुढे आले मी आता जागा दाखवायला. जेवढी बघा आपण कंपाऊंड केलाय ना तेवढी ही आपली जागा आहे. व्हिडिओमध्ये पटकन असं समजत नाही. हे बघा, म्हणजे आता मी ह्या पूर्ण अशी टोक टोकाला अगदी नाही जात आहे, उभी राहून. तसं आम्ही ना मध्ये मध्ये खूप स्पेस ठेवला आहे, असं गचडी गचडी नाही केली आहे, नाही तर भरपूर प्रमाणात काय नाही काय करू शकतो. पण कसं चालाय फिरायला पण आपल्याला भेटलं पाहिजे ना. आणि जेवढं कंपाऊंड केलं आहे तेवढी आपली जागा आहे. ही वेगळी वेगळ्या लोकांची जागा आहे. परत ती माणसं काम करतायत ती वेगळी जागा आहे. असे ना इथे प्लॉट पाडले गेले आहेत, तर तिथपर्यंत अशी जागा आहे. आणि बाकीचं तर तुम्ही बघितलंतच बघा.
तर अशा प्रकारे आपण जागेचा उपयोग केला आहे. आणि ती साईड फक्त गवत ठेवलं आहे, तर ते गवत काय आता संपेल दोन एक दोन महिन्यामध्ये. त्याच्यानंतर एक साईडचं बघितलं तर गुरांसाठी मांडव तयार केला आहे, पण अजून गव्हाणी वगैरे तयार करायची, त्यामुळे गुरं काय बांधली नाही, ती उन्हाळ्यासाठी ठेवली आम्ही. तर अशा प्रकारे सगळी आपली जागा साडेसात गुंठ आहे घर पकडून. तर आपलं छोटंसं घर आहे, जेव्हा कधी व्यवस्थित होईल तेव्हा पुन्हा एकदा टूर करू. आता सुयोगनं भाजी काढायला गेले तर मी पण जाते भाजी काढायला, कारण आमच्या शेजारचे रत्नागिरीला जाणार आहेत, ते तिथे राहतात. तर अडीच तीन वाजता जाणार आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येकी एक एक जोडी हवी आहे, तर आता काढून घेतो. आम मुळा काढला होता तो आताच त्या पूर्वावहिनी आलेल्या, तर त्यांच्याशी गप्पा मारत होती, त्या त्यामध्ये मध्ये ना टूर पण करत होती, सर्व घराची आणि जागेची दाखवत होती. तर आता दोन लाल माठ राहिला आहे, आता कधी येत आहेत माहिती नाही. आम्हाला पण जेवायचं आहे आणि जेवून जरा वेळ पडायचं आहे. तर इथे सुयोग ना आत्ताच काढून ठेवत आहेत, लवकर जाणार आहेत का ते?
दोन अडीच वाजता.
मुळा पण काढायचा आहे, लाल माठ पण हवा आहे ना? काढू का लाल माठ मग? झाली भाजी काढून. ॲक्च्युली ना दुपारच्या वेळेस भाजी काढायची नसते, लांब जाणारे जर असतील आणि ते आपले गिऱ्हाईक असतील तर द्यावीच लागते. पण असं म्हणतात की दुपारच्या वेळेस भाजी काढायची नसते, कारण ऊन पण असतं आणि जर आपण भाजी करताना बाजूची जर छोटी छोटी भाजी उपटून गेली तर ती मरतात म्हणून. पण आता ठीक आहे ना, कोणी आता सांगितलं आहे तर नाही तर बोलू शकत नाही आपण. तर आम्ही दिली. आणि आज नेमके ना दुपारचे सगळे गिऱ्हाईक आलेत, नाहीतर एरवी जसं मी तुम्हाला बोललेच की सकाळचे येतात, म्हणजे सकाळचे किंवा संध्याकाळचे येतात, म्हणजे सुयोग डेअरीत जाताना देतात आणि त्यावेळी कसं थंडावा असतो, सकाळी लवकर दव पडलेलं असतं आणि संध्याकाळीसुद्धा ऊन नसतं म्हणून. पण आज सगळे गिऱ्हाईक हे आपले उन्हातच आले. तर चला जेवायचं का? तुमची आंघोळ बाकी आहे ना? त्यांची आंघोळ बाकी आहे. गौरीचं दूध काढून झालं आहे आणि गौरी आता चालली तिच्या कामाला, चरायच्या कामाला. आणि ही आमची डॉली. आता डॉली आमची शांत झाली. पहिली इथे उभं पण नाही राहू द्यायची ना डॉली, मारायला यायची, म्हणजे अशी मारायची नाही, मस्ती करायला. तिला लहानपणापासून अगदी ना मस्ती करायची सवय आहे, कारण हा एकच वासरू आमच्याकडे होतं तेव्हा सर्वात पहिलं आमच्या घरातली पाडी आहे ही. तर त्यामुळे ना आम्ही हिच्यावर मस्ती भरपूर करायचो ना डॉली. <laughs> त्या ना अशी डोकं खुपसायला येते, पण आता नाही, आता शांत झाली बरीच. शिंग खूप जाडी आहेत ना हिची.
समोर भिंत बघायचं.
भिंतीचं बघा काय करून ठेवलं आमचं. हे बघा, काय पाडायचं आहे का? हां, भिंत कोसळायची आहे काय ग? ओ हिला ना हे घट्ट होतंय आता मुरखी नाकाला.
काय
होय, बदलावी लागेल.
नाही, इकडे बांधलेलं आहे ना साईडला.
नाही ना, तरी पण असं मला वाटतंय. नाही, I lose आहे,
नाही, या बाजून पण बांधलंय ना दोन साईड, म्हणून कसं वाटतंय.
बांधलंय म्हणून. हां, डॉली आमची डॉली. सुयोग तिचं दूध काढतोय. आमची अशी ड्युटी आहे, त्यांचं दूध काढून झाल्यानंतर मग मी घेते बाबीचं काढायला. ही आमची मैना दुधाची वाट बघते म्हणून वाड्यात फिरते सगळीकडे. किटलीचा आवाज आला की उठली.
बोलते लवकर काढा.
लवकर काढा, बोलत बसू नका. माओ आमच्यासारखी ती पण नुसती वाड्यातच असते. म्हणजे आम्ही जिथे असू तिथे ती असते. हिने धरलंय कुडूक, त्यामुळे बसून राहिली आता. हिने पण कुडूक धरले. हिने धरलं होतं कुडूक, पण चार पाच दिवसात गेलं तिचं आणि आता पुन्हा अंडी घालायला लागली. तर अंडी घालायला लागली ना, ती सुग्रास वगैरे खाते म्हणून असेल.
हो. हम्म, जांभूळ खाते ती संध्याकाळी.
हा ना, घमेल्यातलं आम्ही जेव्हा मन तयार करतो ना तेव्हा ती खात असते आणि आम्ही पण तिला खाऊ देतो, सकलो वगैरे नाही, त्यामुळे ना ती लवकरच अंडी घालायला लागली. आणि कोंबडा नाही आहे त्यामुळे अंडी भरपूर प्रमाणात आहे आमच्याकडे, पण रोवणीला नाही ठेवले, कारण रोवणीला अंडी ठेवली तर ती उगवणार नाही. असं म्हणतात ना की कोंबडा असेल तर तिला म्हणजे रोवणीवर बसवायची तरच अंडी उगवते, नाही तर अंडी उगवत नाही. तर आम्ही ना ठेवून बघितली होती, कारण मग आम्हाला ती मन्याभाऊ बोलले की नका ठेवू, म्हणजे हिलाच ठेवली होती, तर बोलले नका ठेवू कारण अंडी फुकट जाणार सगळी, एक पण पिल्लू काढणार नाही. मग ती सगळी काढून टाकली दुसऱ्या दिवशी. आणि आता राधा गेली. एक एक करून सोडलं ना चरायला त्यांना की बरं पडतं ते, जरा आम्हाला बाकीच्या गुरांचं दूध काढायला म्हणजे जागा मिळते. पण आता तिकडून आली ती ना आधी पुढे म्हणजे अशी पाठी जाणार नाही चरायला, तिथे राहणार ह्या साईडला घराच्या मागे थांबून राहणार दोघी पण. ही आली बाहेर की तिघी त्या एकत्र जाणार बघा एका पाठोपाठ एक. हिची काय भलतीच वाट असते कधी कधी. ते तिथे ना हे सर्व खैराचं हे आहे ना, पा काय बोलतात ते काटेरी सगळं ते पानं खातात ती.
काय गा चिरा हलवते बघ ती. चल देते, चल चल चल. योग पुन्हा चालले भाजी घेऊन. आज भाजीने ना आम्हाला भरपूर दमवले <laughs> सारखं. हे इकडे जे कामगार होते ना काम करत, त्यांनी पण सात एक जुड्या घेतल्या. परत आमचं हे समोरचं घर आहे ना, ते आता मुंबईला चालले, तर ते प्रत्येकी एक एक जुडी घेऊन चाललेत मुंबईला जाताना. तर मग अशी त्या आल्या होत्या वहिनी, पण मी दूध काढत होती, तर म्हटलं नंतर देते. तर सुयोग आता त्यांना घरपोच करतील. आणि असे अधूनमधून गेल्या त्या वेगळ्या चार चार पाच पाच. आणि आज सगळा वापा खाली झाला आहे बघा. काल तुम्ही बघितलं असेल की होता बऱ्यापैकी, आता एकदम बारीक बारीक आहे. मुळा तर सगळाच संपला. तसं आपल्याकडे आहे मुळा अजून, पण तो एक दो दोन चार दिवस जातील त्याला. आणि इथे ना कुत्रा आला होता, तरी माऊला शुद्ध नाही. मी चहा पिता पिता बाहेर आली धावत. ती बघा कशी झोपते. चिकन खाल्लं की माऊला सुस्ती येते. माऊ काय त्यात ना लोहार पण आले होते, तर त्यांना ना आम्ही हे बघा हे बनवायला दिलं होतं. म्हणजे मला माहीत नव्हतं, मी हळदी कुंकूला गेली तेव्हा सुयोगने दिलं होतं. आमच्याकडे पाता होतात, तर विळी आणि कोयती बनवून ते घेऊन आले जातात. फक्त ह्याला एक असं पाट लावायचा, मग झालं विळी आपली रेडी. ते लोहार आहेत ना, दोन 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 दिवस असं, दोन दोन चार चार दिवस असं बसतात प्रत्येक गावामध्ये जाऊन. कधी कधी जास्त दिवस पण बसतात. तर ते इकडे असे फिरत फिरत आले होते, बाजारपेठेत होते बसलेले. तर हे कसे दूध द्यायला खाली जातातच ना दोन टाईम, तर त्यांनी सांगितलं होतं. तर आता घरी येऊन पाटा घेऊन गेले आणि आज पण घरी येऊन मग ते तयार करून देऊन गेले. तर त्या दोघांचे मिळून त्याने बहुतेक साडेसहाशे रुपये घेतले. आता काय काय ठिकाणी आठशे नऊशे हजार असे पण घेतात, पण त्यांनी कमी कमी करत त्यांनी साडेसहाशे रुपये घेतले दोघांचे, कारण फक्त बनवून द्यायचं होतं, बाकी ते लोखंडाचं सर्व आमच्याकडे सामान होतं. तर चला भाजीला ना पाणी पण शिपायचं आहे आणि आज दमायला झालं आहे. बाहेर काळोख पडला आहे, पाणी शिपे शिपेपर्यंत पावणे सात झाले मला, कारण पुन्हा पाणी शिपता शिपता परत भाजी बिजी काढायची होती. सुयोगचे मित्र आले होते. आणि हे आणलं एक गुरांचं खाद्य, इमर्जन्सीमध्ये आणतो असं. कपडे माझे अजून काढायचे, अजून कामं काही संपता संपतच नाही आहे माझी. तरी इकडे पाणी मारायचं राहिलं, ते आता मारून घेते परत.
आणि आता सुयोग करतील धुरी. कोंबडे पण आतमध्ये टाकलेत. माऊ घरात चल आता. ए माऊ चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.